mostlysane या नावानं चाहत्यांमध्ये लोकप्रिय असलेली यूट्यूबर अभिनेत्री prajakta koli नुकतीच लग्नबंधनात अडकली. 13 वर्षांहून अधिक काळ डेट केल्यानंतर 25 फेब्रुवारी रोजी तिने तिचा प्रियकर वृषांक खनाल याच्याशी लग्न केलं. प्राजक्ता काही दिवसांपासून तिच्या लग्न सोहळ्यामुळे खूपच चर्चेत आहे. तिचे हळदी, संगीत, मेहंदी आणि लग्नातील खूप सुंदर फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यासोबतच तिचं आणखी एक गोष्ट व्हायरल होते, ती म्हणजे तिने गळ्यात घातलेला तिच्या हिरव्या रंगाचा हार. त्यामुळे सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की तिने हा हिरव्या रंगाचा हार का परिधान केलाय. प्राजक्ताने तिच्या लग्न सोहळ्यात नेपाळी संस्कृतीचे पारंपरिक दागिने परिधान केले होते. तिने घातलेला गळ्यातला हार म्हणजेच नेपाळी महिलांचं मंगळसूत्र आहे. तिच्या या फोटोच्या लुकची खूपच चर्चा होताना दिसते. या फोटोमध्ये प्राजक्ताने लाल रंगाच्या साडीवर गळ्यात हिरव्या रंगाचा मोठा हार परिधान केलाय. प्राजक्ताने तिच्या लग्न सोहळ्यात हिरव्या रंगाचा जो हार घातलाय त्याला तिल्हारी असं म्हणतात. तिल्हारी हे विवाहित नेपाळी महिलांचं मंगळसूत्र आहे. लग्न सोहळ्यात वर आपल्या वधूच्या गळ्यात तिल्हारी मंगळसूत्र म्हणून घालतो. नेपाळी महिलांसाठी तिल्हारी हे सौभाग्याचं प्रतीक आहे. तिल्हारी हे सोन्यापासून बनवलेल्या अतिशय लोकप्रिय हारांपैकी एक आहे. ते लाल, हिरवं आणि पिवळं अशा अनेक रंगाच्या मण्यांनी बनवलेल्या पेंडेंटसारखं दिसतं. हा नेपाळी महिलांसाठी एक महत्त्वाचा अलंकार आहे. लग्न सोहळ्यात वर वधूच्या गळ्यात तिल्हारी घालतो. ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि ते आपल्या पतीचं आयुष्य वाढवतं असा नेपाळी महिलांचा विश्वास आहे. विवाहित महिला पूजा, लग्न समारंभ आणि तिहार यांसारख्या पारंपरिक सणांच्या वेळी विशेषतः तीजला हा अलंकार घालतात. तिल्हारी ही हिंदू विवाहित महिलेला तिच्या पतीकडून मिळालेली एक मौल्यवान भेट असते. तिल्हारी खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या आकारात आपल्याला पाहायला मिळते. जसे की महिला तिरक्या पद्धतीनं गळ्यात तिल्हारी घालू शकतात. खूप लांब अशा तिल्हारीला चडके तिल्हारी असंही म्हणतात. तर लहान तिल्हारी रोज परिधान केली जाते. त्याचा आकार लहान असो किंवा मोठा, नेपाळी विवाहित महिलांसाठी तिल्हारी अलंकार खूपच महत्त्वाचा असतो. लग्न सोहळ्यात प्राजक्ताचा पती वृषांक याने दौरा सुरवाल हा नेपाळी पारंपरिक पोशाख परिधान केला होता. दौरा सुरवाल हा नेपाळी संस्कृतीतल्या पोशाखाचा एक प्रकार आहे. तर तुम्हाला प्राजक्ताचा हा ग्रीन कलरचा नेकलेस कसा वाटलाय हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.